श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला विशेष महत्त्व असून यंदा 24 मार्च 2024 रोजी आपण ही होळी साजरी करणार आहोत. होळी दहनाची रात्र खूपच शुभ आणि प्रभावशाली असते असं म्हटलं जातं. या दिवशी आपण केलेली पूजा, आपण केलेली सेवा, उपाय हे फलदायी ठरतात. आपल्यावरची सर्व विघ्न दूर होण्यासाठी, आपल्यावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहण्यासाठी आणि आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, संकट, बाधा दूर होण्यासाठी या दिवशी आपण अनेक उपाय, अनेक सेवा करत असतो. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आईनं या होळीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे आणि मी सांगणार आहे तर त्या ठिकाणी तो ठेवायचा आहे. हा नारळाचा उपाय केल्यानं तुमच्या मुलाच्या जीवनातील सर्व दुःख, विघ्न, संकट, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. त्याच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये त्याला यशप्राप्ती होणार आहे, प्रगती होणार आहे. तर होळीला कशा प्रकारे या नारळाचा उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी असते, मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल. जर तुमचा मुलगा लहान असेल, मुलगी लहान असेल आणि ती जर त्रास देत असेल, ऐकत नसेल किंवा त्यांना कोणीही तरी बाधा केलेली असेल, सतत आजारपण असेल, शिक्षणामध्ये सतत मागे पडत असतील, तर त्यावेळेला आई-वडिलांना काय करावे समजत नाही आणि त्यासाठी ते अनेक उपाय, अनेक तोडगे देखील करत असतात. असाच एक प्रभावी उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे. काही जर उपाय जर विशिष्ट तिथींना केले तर त्याचा आपल्याला नक्की फायदा होतो, त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच होळीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी एका नारळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. नारळाचा वापर पूजेत करत असताना आपण त्याला श्रीफळ असं म्हणतो. श्री म्हणजेच लक्ष्मी, म्हणजेच ऐश्वर, समृद्धी. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग हा होतोच. हीच त्या झाडातील खरी श्री आहे. म्हणूनच तो उत्तम, टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा आणि तृष्णा भागवणारे फळ आहे. म्हणून हे श्रेष्ठ फळ श्रीफळ म्हणून ओळखले जाते.
शेंडीखाली डोळे हे त्रिगुणाचे निदर्शक म्हणून काही वेळा त्याला देवत्वही बहाल केले जाते. व तर हा जो उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे तर हा उपाय आईनं आपल्या मुलासाठी करायचा आहे. तर त्यासाठी एक आपल्याला नारळ लागणार आहे. नारळ हा एकाक्ष असावा, म्हणजे ज्याला एक डोळा असतो तर असा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर ह्या ज्या नारळाची शेंडी आहे तर ती शेंडी आपल्याला काढायची नाही. यानंतर आपल्याला लागणार आहे दोन वस्तू, ते म्हणजेच 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी. त्याचबरोबर आपण हा जो नारळ घेतलेला आहे तर त्या नारळावरती आपल्याला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर एक कलाव्याचा धागा आपल्याला कुठेही देवाचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी मिळेल तर तो घ्यायचा आहे. जो आपण लक्ष्मी मातेला दिवा प्रज्वलित करत असताना त्या दिव्यामध्ये आपण ही कलाव्याची वात लावत असतो, तर हा धागा आपल्याला घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा जर धागा मिळाला नाही तर तुम्ही एक धागा घ्यायचा आहे घरामध्ये असेल तो आणि त्याला कुंकवाने लाल करायचा आहे आणि या नारळाला तो धागा बांधायचा आहे. त्याच्यानंतर हे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी हे घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरातील आपल्या देवी देवतांना, इष्टदेवतांना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हा जो मी उपाय करत आहे तर हा उपाय मी माझ्या मुलांसाठी, माझ्या मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी, आजारपण दूर होण्यासाठी, विवाहामध्ये येणारे अडथळे दूर होण्यासाठी करत आहे. तुमचा मुलगा मुलगी अगदी लहान असेल किंवा अगदी मोठेही असतील, लग्न झालेले असेल, नोकरी व्यवसाय करत असतील तरी देखील त्यांच्यासाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बसून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. शक्य असेल तर 108 वेळा तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. श्रवण केलं तरी देखील चालेल. तुम्हाला जे शक्य असेल ते करा किंवा मनापासून जरी माता लक्ष्मीचं नामस्मरण केलं, मनापासून माता लक्ष्मीला हात जोडले, प्रार्थना केली तरी देखील चालेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हा जो नारळ आहे, 1 रुपयाचा नाणं आणि ही सुपारी या माता लक्ष्मीसमोर ठेवून द्यायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला माता लक्ष्मीसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपल्याला देशी गाईच्या तुपाचा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये आपल्याला 2 लवंगा, चिमूटभर पिवळी मोहरी आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा आपल्याला दिवसभर माता लक्ष्मीजवळ प्रज्वलित ठेवायचा आहे. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची देखील अवश्य पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. तुळशी मातेची देखील या दिवशी विशेष सेवा करायची आहे. तुम्हाला जर या दिवशी जर तुळशी मातेचं जर रोप आणून आपल्या अंगणामध्ये लावायला शक्य होत असेल तर हा अतिशय उत्तम दिवस आहे तुळशीचं रोप आपल्या घरामध्ये अंगणामध्ये लावण्यासाठी. तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुमच्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. दिवसभर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. दिवसभर माता लक्ष्मीला आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे. तुम्हाला ज्या सेवा शक्य होतील तर त्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत.
त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला या दिवशी आपल्याला घरामध्ये पुरणपोळीचं जेवण अवश्य करायचं आहे, गोडाधोडाचं जेवण अवश्य करायचं आहे. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या जवळच असणाऱ्या होळीजवळ आपल्याला जायचं आहे. जात असताना आपल्याला हा जो नारळ आहे तर तो घेऊन जायचा आहे. यावर 1 रुपयाचं नाणं आणि ही सुपारी घेऊन जायची आहे. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला या होळीची विधिवत पूजा करायची आहे. होळीला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. 7 प्रदक्षिणा मारत असताना आपल्याला होळीला पाणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत. तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या या होळीला 7 फेऱ्या मारत असताना बोलायच्या आहेत. हा जो नारळ आहे तर हा नारळ आईनं आपल्या हातामध्ये घेऊन 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा घरी यायचं आहे. घरी येऊन आपल्या मुलाला हा जो नारळ आहे तर तो नारळ आपण अभिमंत्रित केलेला आहे, तर आपल्या मुला किंवा मुलीला आपल्याला खुर्चीवरती किंवा पाटावरती आपल्या देवघरासमोर आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर हा जो नारळ आपण अभिमंत्रित केलेला आहे, जो होळीभोवती आपण फिरवून आणलेला आहे 7 वेळा, तर आपल्या मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला फिरवायचा आहे. फिरवत असताना तुमच्या मुलावर जी काही विघ्न आहेत, संकट आहेत, अभ्यासामध्ये असतील, नोकरीमध्ये असतील, व्यवसायामध्ये असतील, अगदी तुमचं लहान बाळ असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी कितीही मोठा मुलगा असेल, मुलगी असेल तरी देखील उपाय करू शकता. त्यानंतर हे 7 वेळा उतरवून झाल्यानंतर, फिरवून झाल्यानंतर हा जो नारळ आहे तर तो पुन्हा नेऊन आपल्याला होळीमध्ये, पेटत्या होळीमध्ये फेकून द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलावरची जी नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर हे 1 रुपयाचं जे नाणं घेतलेलं आहे तर ते देखील आपल्याला होळीमध्ये फेकून द्यायचं आहे, टाकून द्यायचं आहे. आणि आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी हा जो 7 वेळा आपण मुलावरून नारळ ओवाळणार आहोत, उतारणार आहोत, तर त्यावेळेला आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर 1 रुपयाचं नाणं आणि हा नारळ आपल्याला होळीमध्ये फेकून द्यायचा आहे आणि आपल्या मुलावरची इडापिडा टळू दे, या आगीत माझ्या मुलावरची सर्व संकट विघ्न राख होऊन जाऊ दे, अशी आपल्याला होळी मातेला, होलिके मातेला प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी मातेला, भगवान श्री हरिविष्णूंना, भगवान शिवांना प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्यानंतर ही जी एक सुपारी आहे तर ती आपल्या देवघरासमोर एक आसन करायचं आहे, म्हणजेच एका प्लेटमध्ये अक्षदा ठेवायच्या, अखंड अक्षदा, आणि त्याच्यावरती आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. या सुपारीला लक्ष्मी मातेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पांचं स्वरूप या सुपारीला प्राप्त झालेलं असतं, त्यामुळे तुम्ही ही ठेवायची आहे. ज्या वेळेला तुमचा मुलगा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असेल किंवा एखाद्या कामामध्ये त्याला यश प्राप्त होत नसेल तर त्यावेळेला तुम्हाला ही सुपारी त्याच्यासोबत ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमच्या देवघरामध्ये ठेवून या सुपारीची दररोज पूजा करायची आहे. यामुळे तुमच्या घराची भरभराट होणार आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेच्या कृपेने पैसा अडका येणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. लक्ष्मी मातेचा वरदहस्त तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या मुलाबाळांवर राहणार आहे. आणि अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. परंतु हा उपाय जर अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर आजारपण असेल, पैसा टिकत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत काही ना काही जर अडचणी येत असतील तर त्यावेळेला देखील तुम्ही एका नारळाचा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण मुलांसाठी देवघरासमोर नारळ ठेवलेला तर त्याचप्रमाणे आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे आणि हा नारळ पुन्हा एकदा तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या होळीभोवती 7 वेळा फिरवायचा आहे. फिरवत असताना आपल्यावरची जी काही विघ्न आहेत, बाधा आहेत तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हा नारळ आपल्या घरी आणून आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्यासमोर उभं राहायचं आहे. 7 वेळा हा नारळ आपल्या घरावरून ओवाळायचा आहे, मुख्य प्रवेशद्वारावरून ओवाळायचा आहे. आपल्या घरावरची इडापिडा टळू दे, नकारात्मकता दूर होऊ दे, एखाद्यानं जर करणी बाधा केली असेल तर ती दूर होऊ दे, जे काही विघ्न असतील, दरिद्रता असेल, पैसा टिकत नसेल, आजारपण असेल तर ते दूर करण्यासाठी आपण माता लक्ष्मीला, आपल्या इष्टदेवतेंना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर पुन्हा हा नारळ पेटत्या होळीमध्ये फेकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. कोणाविषयी या दिवशी वाईट मनामध्ये विचार आणायचा नाही. त्याचबरोबर आता जो मी उपाय सांगितलेला आहे, जो आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी जो आपल्याला करायचा आहे, तर या नारळावरती 1 रुपयाचं नाणं किंवा सुपारी ठेवायची गरज नाही. तर त्याचबरोबर आपल्याला फक्त हा नारळ घ्यायचा आहे. नारळ घेत असताना एकाक्ष नारळ आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे ज्याला एक डोळा असेल तर तो नारळ घ्यायचा आहे. हा नारळ लक्ष्मी स्वरूप असतो आणि त्यामुळं आपल्याला या नारळाचाच उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या होळीच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तिन्ही सांज ही माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करण्याची वेळ असते आणि त्यावेळेला जर तुम्ही अशा प्रकारचे काही उपाय, काही सेवा करत असाल तर तुमच्यावरती माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहणार आहे. त्याचबरोबर तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशी मातेजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि पिवळी मोहरी चिमूटभर टाकायची आहे, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि तिच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट होईल. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.